संस्थेचे मुख्य विश्वस्त मॅनेजिंग ट्रस्टी रंजन शेठ जाधव, संस्थेचे विश्वस्त आणि नवनिर्वाचित उपाध्यक्ष श्री भिकाजी शेठ शेळके, हरिभक्त नरहरी महाराज चौधरी महाराज, हे आता नवनिर्वाचित विश्वस्त मम नायकोडी, संस्थेचे संचालक कैलास शेठ घोगरे, बीजी शेठ शिंदे, ते नरेंद्र शेठ हंडे, संस्थेचे विश्वस्त मोहन शेठ डोंगरे, संस्थेचे सेक्रेटरी रवी शेठ ढोले, संस्थेचे विश्वस्त संचालक दत्ता शेठ भोर. बाकी मला वाटतं झालंय ना सगळे लिस्ट. आमचा मंडप कॉन्ट्रॅक्टर त्याला ओळखतात कमलेश कोदरे, नलावडे आहेतच.
हो हो, त्या ओळखतो हो, नवले काका माऊली. हो, अगदी अगदी, वा वा, खूप
आणि संस्थेचे सर्व सर्व नवनाथजी काका.
सर्व सर्व आणि आमच्या सर्व आमच्या सर्व स्वयंशक्तीपीठ जो आमचा नाथ परिवार शिष्यगण आहेत, माझ्या सगळ्या शिष्य देवत आहेत, त्या सर्वांसाठी अहोरात्र
बरोबर बरोबर आहे, सर्वे सर्व
हो,
नवनाथ काका माऊली आणि नलावडे काका माऊली आणि सर्व त्यांचा आणि कृष्णदादा पण आम्ही सगळे.
ऐका ना महाराज, महाराज ऐका, असंच आपण जर सांप्रदायिक येतो, त्यांची सगळ्यांची सेवा करतातच, यात काही नवल नाही.
हा हो मग हा खूप मोठी सेवा आहे, खूप मोठी, खूप मोठी सेवा.
या संस्थेमध्ये कुठलाही माणूस येऊ दे, कुठलाही या संस्थेला या संस्थेचा घटक आहे, त्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट देतात.
वा, खरंय खरंय माऊली. अगदी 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 शंभर अगदी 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 माऊली, अगदी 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 खूप खूप आणि
म्हणजे प्रत्येकाला नलवडे असतील, दादा असतील, पूर्णपणे. हो,
मी माणूस जिंदगीतला इथे.
अगदी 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 अगदी. आणि फक्त एकच वाक्य बोलतो, म्हणजे मी माझ्या महादेवनाथ महाराज, माझे गुरुमाई आई माऊली, ममताई माऊली, मी गर्भात असल्यापासून आळंदी बघतोय आणि अर्धा भारत तरी बघितला असेल, पण आळंदीतला आनंदी जी ऊर्जा आहे ती मी अन्यत्र कुठल्याच तीर्थक्षेत्रात, म्हणजे मी कुठल्याही तीर्थक्षेत्रावर टीका नाही केली. म्हणजे पंढरीचा बाप आपलं माऊली आहेत, बाप आपले पांडुरंग परमात्मा माऊली आहेत, पण इथे माऊलीची ऊर्जा जी आहे आईच्या प्रमाणे, आणि म्हणून मला वाटते ती साथ आम्ही इथपर्यंत घातली आणि ती साथ तुमच्यापर्यंत पोहोचली आणि तुम्ही माऊली रूपाने आम्हाला सिद्ध केला.
महाराजजी त्याचं कारण आहे इथे जी तुम्हाला शांती लाभते किंवा तुम्हाला किंवा येणाऱ्याला, ही ऊर्जा कुठंच नाही.
हा माऊली, अगदी अगदी माऊली, अगदी माऊली.
नामदेव नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे देवा, नामा म्हणे देवा, चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी. जर देवा तुम्ही थकले असाल, तुम्हाला शांती हवी असेल, तुम्हाला छान पद्धतीने विश्रांती म्हणजे सुख, आणि जर सुख हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला आळंदीला जावं लागेल.
हा हा हा
नामदेवराय पांडुरंगाला सांगतात.
हा हा
आणि म्हणून आपण इथे येणार जो कोणी भक्त असेल, जो कोणी वारकरी असेल, जो कोणी भाविक असेल, त्याला इथं निश्चितपणाने शांती लाभते.
अगदी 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 माऊली, अगदी माऊली, अगदी.
युया नावाची परदेशी लेडीज आली होती
हा हा माऊली,
आणि ती आल्यानंतर रात्री माझ्या घरी होती. म्हणजे मला म्हणे मंदिरात घेऊन जायचं मला.
हा माऊली,
संध्याकाळी रात्री तिला बसवलं शेजारी तिला. ती म्हणे महाराज इथं पंच्याण्णव टक्के चैतन्य शक्ती. किती?
वा वा वा,
पंच्याण्णव टक्के. अशी शक्ती मी कुठल्याच मंदिरात गेल्यानंतर मला लाभलेली नाही.
खरं शंभर
त्या परदेशी बाई सांगते, ती साधना करायची म्हणजे पंच्याण्णव टक्के चैतन्य इथं आहे माऊलीच्या या आवारामध्ये.
खरं, वा वा अगदी अलौकिक आहे, अलौकिक आहे, अलौकिक आणि विश्वास आहे.
हम्म.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीने भरपूर
हो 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 हो
खूप खूप प्रयत्न केले, समाधी उत्खनापासून
याचं हे करण्याचा प्रयत्न केला,
हो खरं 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 खरं
बरेच प्रयत्न केले.
ते सुद्धा निश्चिंत झाले की इथे चैतन्य आहे.
खरं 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 खरं. झाले संतांचे दर्शन, आम्ही धन्य झालो.
चला.
हम्म.
वंदन करतो सगळ्यांना.
रामकृष्ण.
कोकण, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
क्षमस्व प्रभू.